SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी गजाला सय्यद. काल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट सादर केले. आज आपल्यासोबत दूरध्वनीद्वारे फोरम ऑफ स्मॉल स्केल इंडस्ट्रीजचे अध्यक्ष अभय भोर आहेत. त्यांनी दूरध्वनीद्वारे आमच्या प्रतिनिधीशी संवाद साधून आपली प्रतिक्रिया दिली.
नमस्कार सर.
नमस्कार.
SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत.
Okay, thank you very much. हां.
काल आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केले.
हो.
बजेट सादर केल्यानंतर सदर बजेट हे सर्वसमावेशक असून आपल्या देशाच्या विकासासाठी उपयुक्त असल्याचे सांगण्यात आले. परंतु त्याचबरोबर उद्योग विश्वातून बजेटबाबत नाराजीचा सूर आहे, काय सांगाल?
काल जे बजेट आपल्या अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सादर केलं, खरं तर पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे की जगामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला एक चांगली दिशा देणे, परंतु ह्या आर्थिक बजेटमध्ये जसं आपण पाहतोय की 4.0 इंडस्ट्रीज, चौथ्या औद्योगिक क्रांतीकडे वाटचाल चालू आहे सगळ्या जगाची.
हां,
त्या दृष्टीने रोबोट इंडस्ट्रीज असेल किंवा ह्याच्या संदर्भातलं जे ऑटोमेशन असेल, ह्या संदर्भात बजेटमध्ये कुठलाही उल्लेख केलेला नाही. किंवा आधुनिक टेक्नॉलॉजी उद्योजकांपर्यंत जाण्यासाठी ज्या काही समित्या नेमल्या पाहिजेत, जे काही प्रशिक्षण केंद्र निर्माण झाली पाहिजे, ॲक्च्युली ही अपेक्षा सर्व उद्योजकांची पण होते जे स्टार्टअपही करू इच्छितात नवीन उद्योगामध्ये. त्याचबरोबर जो टॅक्समध्ये आहे, GST मध्ये आहे, त्याच्या GSTच्या स्लॅबमध्ये जो बदल पाहिजे होता, कारण अनेक GST मध्ये समस्या आहेत आणि व्यापारी उद्योजक यांना अनेक वेळा दंड ठोठवले जातात, ते भरायची प्रक्रिया वेगवेगळी केलेली आहे. आणि वन टॅक्स जो त्यांनी जाहीर केलेला आहे की एकच टॅक्स लागू आहे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत महानगरपालिकासारख्या, त्यांच्या जो कर असतो त्या करामध्ये 9 ते 10 प्रकारचे टॅक्स असतात त्यांचे. म्हणजे आत्ताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील जो कचऱ्यावर उपकर लावलेला मध्यंतरी, अशा प्रकारचे जे कर आहेत त्याच्यातनं उद्योजकांची कुठं सुटका होत नाहीये.
अच्छा.
आणि संपूर्ण हा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून आणि कोणतीही जबाबदारी न घेता अर्थसंकल्प सादर केलेला दिसतोय. आणि उद्योग क्षेत्रामध्ये याच्याबद्दल कुठेतरी कोविड नंतर जे बंद पडलेले उद्योग होते आणि हे बंद पडलेले उद्योग पुनर्स्थापित होण्यासाठी ज्या शासनाच्या योजना पाहिजे होत्या कारण अनेक कंपन्या ह्या बँकांनी सील केलेल्या आहेत, त्यांच्या अकाउंट NPA मध्ये गेलेले आहेत. आणि सिक युनिट रिहॅबिलिटेशन ऍक्ट जो आहे आणि आजारी उद्योगांसाठी एक विशेष फंडाची तरतूद करणं गरजेचं होतं. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये माझ्या मते 20 ते 25-30% उद्योग हे आजारी उद्योग म्हणून बंद पडलेले आहेत आणि त्यांना खेळतं भांडवल मिळत नसल्यामुळे किंवा बँका हे भांडवल देण्यासाठी आकडता हात घेतात. त्या दृष्टीने शासनाने कोणती तरी एक ठोस योजना जाहीर करणे अपेक्षित होते की जेणेकरून महाराष्ट्रातील उद्योग तग धरतील.
आपल्या म्हणण्यानुसार हे बजेट आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच सादर करण्यात आले.
हो.
धन्यवाद सर, आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत दूरध्वनीद्वारे कळविल्याबद्दल धन्यवाद.
ओके, आभारी आहे मी आपला.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.